Hello everyone, welcome back to my YouTube channel Gauri Bhatkar. तर हा आजचा माझा सेकंड लॉंग व्हिडिओ असणार आहे आणि आज संडे असल्यामुळे आम्हाला दोघांनासुद्धा सुट्टी होती. तर आम्ही बाहेर कुठे जाण्याचा प्लॅन केला, बट आम्हाला जायचं कुठं होतं आणि मी गेलो कुठे तुम्हाला पुढे कळेलच. तर आम्ही अकोल्यावरून निघालो, निघताना गायगावला गेलो, तिथे गणपतीचे दर्शन वगैरे घेतले, त्याच्यानंतर किराणाचे चिप्स वगैरे घेऊन घेतले होते आणि त्याच्यानंतर मग आम्ही पुढे आमच्या प्रवासाला निघालो. मला सासरी जायचं होतं, पण रस्त्यामध्येच आम्हाला अंत्री गाव लागतं, तर आम्ही त्या गावाला जायला निघालो. तब्बल एका तासाचा प्रवास केल्यानंतर आम्ही अंत्रीला पोहोचलो आणि खरंच अंत्रीचं दृश्य खूप पाहण्यासारखं आहे, खूप छान आहे. तिथे महाशिवरात्री यात्रासुद्धा भरत असते आणि आता एवढ्या वेळेत गर्दी कमीच होती थोडा, तुम्हाला दिसेलच पुढे. तिथे छान छान ते खूप लोकांनी भेटसुद्धा दिली होती. तिथे फोटोज आणि व्हिडिओसाठी खूप छान आणि खूप बेस्ट लोकेशन आहे. त्याच्यानंतर तिथे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी सुद्धा छान खूप जागा आहे आणि वॉटर पार्कसुद्धा.
बैलजोडी वगैरे आहे, बॉटलांचं छान असं डेकोरेशन सुद्धा आहे. इकडे कारंजा वगैरे आहे, नवीन बांधकाम चालू आहे इकडे. आणि हे आहे श्री स्वयंभू महादेवाचं मंदिर, तुम्ही बघू शकता. खूप छान असं मंदिर आहे. मंदिराचा व्ह्यू तुम्ही बघू शकता, खूपच छान आहे.
त्यानंतर आतमध्ये असं खाली गाभारा आहे, तिथे मस्त समोरच नंदीबैलाचं पिंड आहे. त्यानंतर पिंडीचे वगैरे दर्शन करून घेतले आणि त्याच्यानंतर आतमध्येच महादेवासुद्धा सुंदर अशी छान पिंड सजवलेली होती. त्याच्यानंतर पिंडीचे सुद्धा दर्शन करून घेतले होते. तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे सजवलेली आहे आणि आज गर्दी ना खूपच कमी होती, कारण सोमवार वगैरे नव्हता, आम्ही संडेला गेलो त्याच्यामुळे गर्दी खूप कमी होती. त्याच्यानंतर मंदिराच्या पाठीमागेच हा तलावसुद्धा आहे सुंदर असा. त्यानंतर तिथे बोटिंगसुद्धा करायला मिळत होती. पन्नास रुपये तिकीट होतं, बट असं आम्हाला काही बसायचं नव्हतं, त्याच्यामुळे मग मी काही बसले नाही त्यामध्ये. आणि खरंच हे खूप जास्त मस्त आणि ही जागा प्री वेडिंग आणि फोटोशूटसाठी खूप साठी खूप मस्त आहे. त्याच्यात फोटोशूट वगैरे सुद्धा करतात आणि व्ह्यू तुम्ही बघू शकता, कारंजेसुद्धा आहे.
कुठून जायला लागते?
त्यानंतर पूर्ण ग्रीन प्लांटने सजवलेला आहे आणि एकीकडे ना दुसरं बांधकामसुद्धा चालू आहे.
इकडे समोर.
तर मग आम्ही घरी गेलो, घरी रात्र झाली होती जाण्यासाठी, तर मग डायरेक्ट रात्री शूट काही केलं नाही. डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सकाळी मी पाच वाजता निघालो होतो अकोल्याला रिटर्न येण्यासाठी. तर सकाळी पाच वाजता व्ह्यू बघू शकता, कोणीच नव्हतं. आणि हा आमच्या तेल्हाराचा टावर चौक आहे. आम्ही तेल्हाराला चहा आणि नाश्ता वगैरे करून घेतला होता. आणि ही आहे माझी शाळा एस बी हायस्कूल तेल्हाराची. की हा ब्लॉग तेल्हारा पण बघत असेल त्यांना माहितीच असेल. आणि थंडी तर इतकी प्रचंड होती की माझं खरंच लिटरली खूप हात अकडला होता. असो. आणि रतन त्याच्यानंतर मग आम्ही अकोल्याला वगैरे पोहोचलो आणि अकोल्याचं आहे, इथून पेट्रोल डिझेल ऑइल सप्लाय केलं जातं इतर शहरांमध्ये, तर हे खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यानंतर मग आम्ही अकोल्याला पोहोचलो हे सालासर आणि एकाकडून गजानन महाराजांची पालखीसुद्धा चालली होती. तर तब्बल आम्हाला साडेसहा वाजले अकोल्यात पोहोचण्यासाठी आणि घरी जायला तर सात पावणे सातच झाले होते.
आणि थंडी तर खूपच होती, प्रचंड, हात पूर्ण अकडले होते. आणि खरंच एवढा सकाळी तर पाव प्रवास करायला नकोच. त्याच्यानंतर लिटरली आम्ही पावणे सातला घरी वगैरे आलो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.